नमस्कार, मी ईश्वर संजय काकडे, शिवराज कृषी ट्रेडर्स, वांगी फाटा, कन्नड सिल्लोड हायवे. आमच्याकडे सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, रासायनिक खते सर्व प्रकारे उपलब्ध आहेत. त्याचनुसार आपल्याकडे Ardour Seeds या कंपनीचे युनिकॉर्न 1110 हे सुद्धा यावर्षी उपलब्ध झाले होते. भरपूर शेतकऱ्यांना हे वाण दिले असून शेतकऱ्यांचे त्याबद्दलचे सर्व जे काही आहे रिझल्ट ते आपण बघू शकता. जे रिझल्ट आहे ते शेतकऱ्यांनी स्वतःहून आणून आमच्याकडे दिले. त्यांनी सांगितलं बाकीचे जे कणसे आहेत आमच्या शेतीतील त्यांची साईज आणि या साईजमध्ये थोडा आम्हाला फरक वाटतोय आणि जे साईज आहे, ओळींची जी संख्या आहे ती यामध्ये 16 ते 20 मध्ये आहे. मी शेतकऱ्यांना विनंती करतो की आपल्याला जर आपल्या शेतातील उत्पन्न वाढवायचं असेल मक्केमध्ये तर Ardour Seeds युनिकॉर्न 1110 हे वाण नक्कीच लावा आणि आपले उत्पन्न वाढवा. याचं बियाणं आपल्या शिवराज कृषी ट्रेडर्स वांगी फाटा येथे उपलब्ध आहे. धन्यवाद.